हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ इतका स्पेशल आहे ना, कारण की जर तुमचं पोटाची धोंद खूप जास्त वाढले, पोटाचा घेर तुमचा खूप जास्त मोठा आहे ना, तर तुम्हाला मी गॅरंटीने सांगते की तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच त्याचा फायदा व्हायला चालू होणार आहे. तो कसा? इतक्या छान आणि मस्त एक्सरसाइज आहेत ना, येऊन पूर्ण आपल्या पोटावरती, आपल्या साईडच्या फॅटवरती, आपल्या मांड्यांवरती ह्या एक्सरसाइज फायदा करणार आहेत. खास करून आपल्या वरच्या पोटावरती, आपल्या खालच्या पोटावरती ह्या एक्सरसाइज जास्त फायदा करणाऱ्या आहेत. कितीही तुमचं पोट असू द्या, तुम्ही जर डेली ह्या एक्सरसाइज केला ना, 100% गॅरंटीने सांगते की तुमचं पोट आतमध्ये हे जाणारच जाणार. आता पोट आतमध्ये जात आहे किंवा एक्सरसाइजचा फायदाही भेटतोय, तर काय करायचं? जंक फूड बाहेरचं खायचं नाही. तुम्ही ऑइली पदार्थ कमी करायचे, साखर एकदम बंद करा तुम्ही फक्त एक महिनाभर आणि मग बघा तुमच्या पोटाची धोंद कशी आत जात नाही. हे वर्कआउट तुम्ही डेली करा, डेली, गॅरंटीने तुमचं पोट कमी होईल. तर चला, काय करायचंय? सर्वप्रथम आपल्याला झोपायचं आहे. झोपून सगळं एक्सरसाइज असणार आहे, जास्त काही नसणार आहे, जस्ट थोड्याशा एक्सरसाइज आहेत पण खूप जास्त फायदा करणार आहेत. सोप्या तर खूपच जास्त आहे. आता इथे या पोझिशनला आली, ठीक आहे. पाय ह्या पोझिशनला, एक पाय ह्या पोझिशनला आहे, थोडासा पाय नंतर आपल्याला असा ठेवायचा आहे. जस्ट पोझिशन आपली पहिले आपण करून घेऊया. आता इथे हा पाय मी असं अशा पद्धतीने पकडला. आता इथे पहिले आपल्याला रिलीज पण करायचं आहे ना बॉडीला, मग याच्याने आपल्याला आराम पण वाटेल, हलकं पण, म्हणजे बॉडी आपली मोकळी पण होणार आहे. जस्ट त्या पोझिशनला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and just 10. Hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दुसऱ्या पायाला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Release. आता तुमच्या खालच्या पोटावरती ताण येतो, तुमच्या मांड्यांवरती येतो आणि तुम्हाला एक्सरसाइज आता पुढचे जे आपण करणार आहोत ना, त्याच्यासाठी तुमची बॉडी पण तयार होऊन जाते. खूप जास्त आपल्याला फायदा भेटतो. कंबर दुखीचा त्रास असेल ना, तो पण याच्याने कमी होतो. नेक्स्ट काय करायचं आपल्याला? जस्ट या पोझिशनला आलेली, हात थोडेसे मी इथे ठेवले, ठीक आहे. आता तुम्ही पहिले एक्सरसाइजमध्ये मी जस्ट नाक टच केलंय. तुमची पोटाची धोंड जास्त आहे तर तुमचं तसं होणारच नाही. जस्ट एवढं जरी झालं ना इतकं, तरी पण खूप खूप आहे तुमच्यासाठी, ठीक आहे. नेक्स्ट काय करायचंय? या पोझिशनला आली, जस्ट अपर बॉडी थोडीशी उचलायची. जर मायग्रेनचा त्रास असेल तर उचलू नका, या पोझिशनलाच ठेवा, या पोझिशनलाच करा, ठीक आहे. नाही, ही पोझिशन ठेवा, हात बाजूला आहेत. जस्ट 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Just release. पहिले थोडंसं रिलीज करायचं बॉडीला आणि नंतर आपल्याला वापस याच पोझिशनमध्ये यायचं. जस्ट पायाला लांबून दिलं, अपर बॉडी उचलली, hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and just release. इतका छान फायदा येतोय ना पोटावरती, इतका दाब येतोय ना, तुम्ही कराल ना तुम्हाला खरंच जाणीव होणारच आहे. आता काय करायचंय, नेक्स्ट एक्सरसाइज. वापस हात आपले असे आपण हिप्सच्या खाली, कमरेच्या खाली सपोर्टला ठेवायचे, दोन्ही पाय ह्या पोझिशनला आणायचे. जस्ट इथे तुमच्या मांड्यांची साईजही कमी होणार आहे, तुमचं खालचं पोट वरचं पोट लटकलेलं आहे ना ते पण तुमचं ॲटोमॅटिक आतमध्ये जाणार आहे. जस्ट सोपी स्टेप आहे. या पोझिशनला आली, सायकलिंग करायची. 1, 2, 3, 4. तुम्ही इथे ही पोझिशन पण ठेवू शकता, जस्ट ॲडव्हान्स. 1 नाही होते तुम्ही खाली डोकं पण ठेवू शकता. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता इथे ह्या पोझिशनला आल्याच्या नंतर वापस रिव्हर्स. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Release. दोन्ही साईडला जर 10 10 दाखवले, प्रत्येक एक साईडचा राऊंड 40चा, 60चा, 30चा असं करायचं. आता इथे काय करायचं, पायाला लांबून द्यायचं, हात वरती आहेत माझे, जस्ट ह्या पोझिशनला. आणि इथे पूर्ण श्वास घेतलेला, इथे श्वास सोडत पूर्ण आपल्याला खालीपर्यंत जायचं. आता तुमच्याकडनं जितकं पण तुम्हाला जाता येईल ना तितकं, सुरुवातीला 5 वेळेस जर केलात तरी ठीक आहे. जस्ट या पोझिशनला 1. आता इतकं नाही वागतायत, ॲटलिस्ट इतकं तर तुम्हाला होणारच आहे, है की नाही. जस्ट वापस 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, and 10. Release. या पोझिशनला व्हायचंय आणि रिलीज करायचंय. बघा, ज्या मी आता अगोदर तुम्हाला स्टेप दाखवल्या ना, त्या स्टेप केल्याच्या नंतर तुम्हाला ही स्टेप करणं खूप आवश्यक आहे. याच्याने काय होणार आहे, त्या पहिल्या स्टेपने समजा पोटाचा मांड्यांचा फॅट कमी होणार आहे तुमचा, ठीक आहे. आणि या एक्सरसाइजनी तुमच्या ओव्हरऑल बॉडीचा फॅट कमी होईल. म्हणजे नसेलही फॅट तुमच्या बॉडीला, एक्स्ट्रा पोटच आहे तरी पण एक्स्ट्रा म्हणजे जस्ट टोनिंग होणार आहे बॉडीची, छान अशी फिट दिसणार आहे. म्हणून ह्या स्टेप तुम्हाला करायच्याच करायच्या आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा आहे खूप जास्त, स्टेप काही जास्त दाखवलेल्या नाही आहेत मी तुम्हाला, ॲटलिस्ट एवढ्या तरी तुम्ही करू शकता आणि खूप जास्त फायद्याच्या आहेतच. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.